आहे कुंभमेळ्याच्या आडून होणाऱ्या महायुतीतल्या राजकारणाची. आधी मंत्रिपदासाठी आणि आता Nashik च्या पालकमंत्रीपदासाठी Chhagan Bhujbal आंनी शड्डू ठोकल्याचं दिसतंय. कुंभमेळ्याची जबाबदारी girish महाजनांकडे असताना Chhagan Bhujbal आंनी आज बैठक घेऊन कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेतला. Nashik मध्ये मंत्री Chhagan Bhujbal आंच्या नेतृत्वात प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. Nashik चा पालकमंत्री नसलो तरीही मंत्री म्हणून कुंभमेळ्याबाबत बैठक घेऊ शकतो असं म्हणत Bhujbal आंनी आपली भूमिका पुढे रेटली. दरम्यान कुंभमेळा आढावा बैठकीवरून Bhujbal, ajit pawar आणि Bawankuleंनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
मी इथे पालकमंत्री म्हणून आलो नाही, पण मंत्री म्हणून जे आहे कुठली कामं काय होतात ते समजून घेण्याचा माझा अधिकार आहे. अनेक कामं आपण केली, त्यावेळेला काय अनुभव आला, त्याच्या अगोदरच्या वेळेला काय अनुभव आला, त्या अनुभवाचं सुद्धा थोडंसं त्यातून काही दुर्घटना काही वेळा झालेल्या आहेत तर त्या कशा टाळता येतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माहितीप्रमाणे, ज्ञानाप्रमाणे, अनुभवाप्रमाणे त्यांना शेअर केलं.
उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्त्वाचे प्रश्न जर त्यांच्यासमोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सीएमच्या अध्यक्षतेखाली असेल, त्या भागातले सगळे मंत्री त्या जे सदस्य असतील त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
आपला आपला अधिकार आहे मागणी करायचा, आपापला विचार आहे. शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतील, शेवटी मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे. आणि जे आम्ही तिन्ही पक्ष आहे, तिन्ही पक्ष एकत्र बसून याबद्दलचा एक अंतिम निर्णय लवकरात लवकर करू.
Nashik च्या पालकमंत्रीपदावरून Chhagan Bhujbal आंनी काय आकडेमोड केली तीही पाहूया.
मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना, आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्रीबरोबर, त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण रायगडमध्ये आपला एक आमदार आहे, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतोय, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे 7 आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत, आपण हे आग्रह धरावा. काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा, शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील.